नमस्कार, मी रुपाली, Rupam रेसिपीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. उन्हाळा सुरू झाला की आपली लगबग होते उन्हाळी वाळवणं, वेगवेगळ्या प्रकारचे मसाले बनवण्याची. तर आज मी तुम्हाला मालवणी मसाला दाखवणार आहे आणि बरेचसे मसाल्याचे व्हिडिओज मी आपल्या चॅनलवर शेअर केलेले आहेत. तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, माझा मसाल्याचा बिझनेस आहे. तरीसुद्धा अगदी कुठलंही सिक्रेट नाही ठेवता अगदी डिटेल्समध्ये मी तुम्हाला मसाले दाखवलेले आहेत. त्यातलाच आज मालवणी मसाला मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हाला मसाला जर ऑर्डर करायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरून तुम्ही मसाले ऑर्डर करू शकता. आणि मी हा तुम्हाला पाच किलो मिरचीचा मसाला दाखवणार आहे, पण एक किलोचं प्रमाण पण आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. चला मग मालवणी मसाला बनवण्यासाठी आपल्याला कुठले कुठले गरम मसाले लागणार आहेत, किती प्रकारच्या मिरच्या लागणार आहेत ते पाहूयात. तर गरम मसाल्यामध्ये आपण घेतलेली आहे मायपत्री, जायपत्री. मायपत्री आणि जायपत्रीमध्ये तुम्हाला फरक दिसत असेल. मायपत्री आहे ती थोडीशी लाल कलरची असते आणि जायपत्री थोडीशी ऑरेंज कलरची असते. दगडफूल घेतलेला आहे, दालचिनी घेतलेली आहे, हिंग, नाकेश्वर, त्रिफळा, मसाला वेलची, हिरवी वेलची. मी जे प्रमाण घेतलेलं आहे ते सर्व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. खसखस, हळकुंड, जिरे, शहाजिरे, पांढरे तीळ, लवंग, मोहरी, मोहरी पण आपण गावरान वापरलेली आहे, मिरे, बडीशेप, तमालपत्र, धने, धने पण गावरान घ्या, आणि दगडफूल. आणि मिरच्यांमध्ये आपण तीन प्रकारच्या मिरच्या वापरणार आहोत. त्याच्यामध्ये ही पांढरी मिरची आहे. पांढरी मिरची तुम्हाला दिसत असेल अशी थोडीशी चपटी असते. बेडगी मिरची तीन किलो घेतलेली आहे, शंकेश्वरी मिरची एक किलो घेतलेली आहे आणि पांढरी मिरची आपण एक किलो घेतलेली आहे. अशी टोटल पाच किलो मिरची आपण घेतलेली आहे. आता सुरुवातीला आपण सर्व जे मसाले आहेत ते भाजून घेऊयात. सुरुवातीला आपण धने भाजून घेणार आहोत. धने भाजताना आपण मीडियम गॅस करायचा आहे आणि धने जास्त आपल्याला करपू द्यायचे नाही आहेत. असा धन्याचा सुगंध यायला लागला की धने आपल्याला काढायचे आहेत. मीडियम गॅस करूनच भाजायचे आहेत. आता बडीशेप भाजूयात. कधी पण आपण गरम मसाले भाजताना फुल गॅस करायचा नाही आहे, मीडियम गॅस करून अगदी छान असे आपल्याला एकसारखे मसाले सर्व भाजून घ्यायचे आहेत. बडीशेप पण आपली भाजून झालेली आहे, कलर पण चेंज झालेला आहे. एक एक करून सर्व जे साहित्य आहे आपण अशा पद्धतीने भाजून घेणार आहे. आता पांढरे तीळ भाजूयात.
मी जे साहित्य घेतलेलं आहे त्याचं प्रमाण सर्व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. पाच किलो मिरचीचे पण प्रमाण दिलेलं आहे आणि एक किलो मिरचीचं पण प्रमाण दिलेलं आहे. आता पांढरे तीळ पण आपण खमंग असे भाजून घेतलेले आहेत. आता खसखस भाजून घेऊया. खसखस पण आपली छान लाल होईपर्यंत आपल्याला भाजायची आहे. अशा पद्धतीने खसखस पण आपण भाजून घेतलेली आहे. आता मोहरी भाजूया. लक्षात ठेवायचं आहे, आपण ज्यावेळेस घरगुती मसाले बनवतो किंवा कुठलेही प्रकारचे मसाले तुम्ही बनवा, त्याच्यामध्ये जो गरम मसाला असतो तो चांगल्या क्वालिटीचा वापरा, म्हणजे आपले मसाला चांगला होतो, टेस्टी होतो आणि अगदी कमी प्रमाणात लागतो. अगदी घरगुती प्रकारचे आपण मसाले बनवतो. जिरे, शहाजिरे पण आपण भाजून घेतलेले आहे सुरुवातीला. आता तमालपत्र भाजलेलं आहे. आता लवंग मिरी भाजून घेऊयात. लवंग मिरी थोडीशी हलकीशी भाजून झाली की त्याच्यामध्ये त्रिफळा घालूयात आणि बाकीचे एक एक करून सर्व गरम मसाले घालूयात. गरम मसाले आपल्याला खूप भाजायचे नसतात, हलकासा असा त्याचा सुगंध यायला लागला की बास होतात. जास्त पण आपल्याला करपू द्यायचे नाही आहेत मसाले, हलकेसेच गरम करून घ्यायचे. मीडियम गॅस करायचा आहे आणि मीडियम गॅसवरच आपल्याला हे मसाले छान भाजून घ्यायचे आहेत. आणि जी कढई मी वापरलेली आहे ती पण जाड कढई आहे, त्याच्यामुळे मसाले करपत नाहीत, अगदी छान असे हलकेसे भाजले जातात. तुम्हाला दिसत असेल एक एक करून सर्व गरम मसाले मी त्याच्यामध्ये टाकते. अशा प्रकारे एवढे गरम मसाले मी भाजून घेतलेले आहेत. आता राहिलेले गरम मसाले भाजूयात. त्याच्यामध्ये राहिलेला आहे मसाला वेलची. मसाला वेलची भाजायला थोडासा जास्त वेळ लागतो म्हणून नंतर भाजलेली आहे, त्या मसाल्यामध्ये मी घातलेली नाही आहे. मसाला वेलची छान भाजून झाल्यानंतर काढून घेऊयात. आता घालूयात चक्री फूल, दालचिनी. दालचिनीचे थोडे तुकडे करून घ्यायचे म्हणजे पटकन भाजला जाईल. दगडफूल, आता हे सर्व छान भाजून झाल्यानंतर काढून घेऊयात. जास्त करपू द्यायचे नाही आहेत, परत एकदा मी सांगते, हलकेसे भाजून घ्यायचे. आता हळकुंड भाजून घेऊयात. हळकुंड पण आपण फोडून घेतलेली आहेत. हिंग भाजून घेऊयात त्याच्यामध्येच. हिंगाचे अजून तुम्ही तुकडे करून घेतले तर लवकर भाजला जाईल. हळकुंड भाजून झालेले आहेत, पण आपला हिंग आहे तो भाजलेला नाही आहे म्हणून तसाच ठेवलेला आहे मी. आता त्याच्यामध्ये आपण हिंग पण भाजून घेतला आहे. तर अशा प्रकारे सर्व गरम मसाले आपण भाजून घेतलेले आहेत. अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता आपण मिरची भाजून घेऊयात. तर सुरुवातीला मी पांढरी मिरची भाजणार आहे. आता एक मोठी कढई मी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये एक किलो मिरची आपली सहज बसते. मिरची आपल्याला खूप भाजायची नाही, अगदी थोडंसं तेल घालून हलकीशी गरम करून घ्यायची आहे. मिरची आपण उन्हामध्ये छान वाळवून घेतलेली आहे, त्याच्यामुळे जास्त गरम करायची गरज नाही आहे. त्याचा कलर वगैरे चेंज होऊ द्यायचा नाही आहे, फक्त हलकीशी गरम करायची आहे की जेणेकरून आपला मसाला पटकन दळला जाईल, कुटला जाईल. तर अशा सर्व मिरच्या आपण थोडं थोडं तेल घालून भाजून घ्यायच्या आहेत. हा मसाला अगदी वर्षभर छान टिकतो, खराब होत नाही. अशा प्रकारे आपल्या सर्व मिरच्या, गरम मसाले छान भाजून झालेले आहेत. आता याला आपण डंकावरून कुटून आणणार आहोत. तर ह्याच्यामध्ये मी एक किलो मीठ घालणार आहे आणि एक किलो मीठ घालून अशा प्रकारे छान मसाला आपण डंकावरून कुटून आणलेला आहे. तुम्हाला दिसत असेल किती छान असा कलर आलेला आहे. त्याच्यामध्ये मी तेल वगैरे परत काही घातलेलं नाही आहे. तर अशा प्रकारे आपला हा मालवणी मसाला तयार झालेला आहे. कुठल्याही भाजीमध्ये तुम्ही वापरू शकता. असं काही नाही की फक्त मालवणी डिशमध्येच आपण हा मसाला वापरायचा आहे, रेग्युलरसुद्धा कधी वेगळी टेस्ट म्हणून आपण हा मसाला वापरू शकतो. आजची मालवणी मसाल्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला मग भेटूया असे छान छान व्हिडिओ घेऊन पुढील भागात. आपण सर्व जे मसाले बनवतो ते फ्रेश बनवतो. दर आठवड्याला आपले नवीन मसाले तयार होत असतात. त्यामुळे तुम्हाला जर मसाल्याची ऑर्डर करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर व्हॉट्सअप करून तुम्ही मसाले ऑर्डर करू शकता.